माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गुरुवार, गुरुजागर, गुरुपौर्णिमा, गुरुचे गाणे. नाव तुझे घेऊनी कोरड पडली ओठाला, नाव तुझे घेऊनी कोरड पडली ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझे घेऊन या कोरड पडली ओठाला, नाव तुझे घेऊन या कोरड पडली ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. जरी दुनियामध्ये झाली तुझी रे वावा, जरी दुनियामध्ये झाली तुझी रे वावा, शेवटला कराया लागतो गुरुचाच धावा, शेवटला करावा लागतो गुरुचाच धावा. कैकाने गुरु सेवेत देह घोटला, कैकाने गुरु सेवेत देह घोटला, देह घोटला रे देवा देह घोटला, देह घोटला रे देवा देह घोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझे घेता कोरड पडली ओठाला, नाव तुझे घेताना कोरड पडली ओठाला, मरून जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. रुजू होणार नाही रे केलेले तुझे पुण्य, रुजू होणार नाही रे केलेले तुझे पुण्य, गुरुशिवाय आहे जीवन रे शून्य, गुरुशिवाय आहे जीवन रे शून्य. नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटामाटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझे घेऊनी कोरड पडली ओठाला, नाव तुझे घेऊनी कोरड पडली ओठाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, गुरुशिवाय तू रे अर्धवट राहशील, देवदिका चारी धाम गुरुमध्ये पासेल, देवधोक चारी धाम गुरुमध्ये पासेल. संतोषाने गुरुचरणी देह तू लोटला, संतोषाने गुरुचरणी देहा लोटला, मरुणे पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुणे पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाम तुझे घेत घेऊनी कोरड पडली ओटाला, नाम तुझे घेऊनी कोरड पडली ओटाला, मरुणे पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुणे पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरुणे पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. दत्त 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 गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.